जय जगदंब. या ठिकाणी मी व्हिडिओ शूटिंगसाठी बसलेलो आहे. रात्रीची वेळ आहे, खूप उशीर झालेला आहे. झोपण्यासाठी गेलो होतो अक्षरशः आणि झोपेतून उठून आता व्हिडिओ शूटिंगला बसलेलो आहे. या ठिकाणी विषय काय झालेला आहे की मला एक कॉल आला आणि त्या कॉलवरती एका महिलेने सांगितलं की बुवा मी माळपरडी घेतली, माझ्या अंगात देवीचं वारं येतं म्हणून सासरच्या लोकांनी छळ सुरू केलेला आहे माझा, मला फार जास्त त्या ठिकाणी अपमानित करतात, शिव्या देतात, वाईट बोलतात माझ्याबद्दल. म्हटलं ठीक आहे बाई, चांगल्या चांगल्या घरच्या लोकांनाही त्या ठिकाणी त्रास सहन करावा लागतो, तुलाही करावा लागेल. पण मग ती बाई म्हणाली की मी एक रेकॉर्डिंग पाठवते, ती ऐका. आणि त्या महिलेने मला एक रेकॉर्डिंग पाठवली. ती रेकॉर्डिंग ऐकून मला फार कसतरी होतंय, फार वाईट वाटतंय. कसतरी म्हणजे मी नाही शब्दात सांगू शकत, पण छातीच्या बीट्स वाढल्यात. पाणी पिलंय मी, चहा पिलाय, चहा करून घेतला माझ्या मिसेसकडून, चहा पिलो. पण नाही, असं आतून फार वाईट वाटतंय. म्हणजे असं मी नाही शब्दात सांगू शकत कसं वाटतंय. माणसाने माणसाला शिव्या द्याव्या हो, पण देवाला सुद्धा लोक शिव्या देतात, जगदंबेला शिव्या देतात, अंबाबाईला शिव्या देतात. किती खालच्या पातळीवरती शिव्या दिव्या द्याव्या त्याची काही लिमिट असते हो. एखाद्या बाईच्या कमरेच्या खालच्या अवयवावरती बोलता तुम्ही, ठीक आहे, देवाच्या अवयवावरती बोलणार, देवाला गांडी तोंडावरून शिव्या देणार. आणि मनुष्याला शिवी दिली तर मनुष्य मनुष्याला प्रतिउत्तर देऊ शकतो, देव देणार आहे का प्रतिउत्तर? देवाला शिव्या द्याव्यात कोणी? मला सध्याही त्रास होतोय, मला पाणी प्यायचंय, मी पाणी पितो थोडंसं, पण तोपर्यंत तुम्हाला मी ती रेकॉर्डिंग ऐकवतो की त्या बाईला कुठे खालच्या पातळीवरती शिव्या तिच्या सासरचे लोक देऊन राहिले, फक्त फक्त तिने माळपरडी घेतली म्हणून, ती देवीची सेवा करते म्हणून. ती रेकॉर्डिंग ऐका, मी तोपर्यंत पाणी वगैरे पितो.
हा.
म्या टाकलाय अंगात नेमकंच.
मग म्हणणं आहे, तुला सांगतो, राग येऊ नको.
बोला ना.
जर आई मला गुण दिला आजच्या आठा दिवसाला
हम्म.
आणि चांगलं मला चांगलं चालता आलं तर बरं.
तुम्ही एखाद्या वेळेस घरी येऊन लिंब घेतले का, येऊन बसले का आम्ही?
ते काय ते काहीच काम नाही मला ते देवीचं, समजलं का?
बरं.
हा, चांगलं चालता आलं तर बरं, नाही तर देवी उचलून सनी फेकून देणार मी रातच्या दहा वाजता आज आजच्या आठा दिवसावर.
हम्म. जमतं.
जमतो.
ते देवी मला काहीच काम नाही ते देवीचं. मी पण आतापर्यंत कोणाच्या देवाच्या पाय पडेल नाही.
हो ना.
हा, मग ते देवीला सांग काय विनंती करायची. मी हात जोडून विनंती करतो, कान धरतो, माफी मागतो, मी नाक घासतो, मावाला दैन काऊन चालू दिली. हा, तर ते देवीला सांगायचं आठच्या आठ दिवसाला मर बरं लागलं तर बरं, मी कवाशी जाणार आणि पोत्यात भरणार आणि देवी नदीत फेकून देणार. मग देवीला काय करायचं, मग शेट वाकडी तर मग पाहू.
जमतो.
हा, आपलं म्हणणं ते खरं मी तुम्हाला तोंडावर सांगतो बरं.
बरोबर.
हा हा, मी देवाला काही शेट समजत नाही पहिल्यापासून.
हो ना.
मी देवाच्या पाया बी पडतो, नारळ फोडतो, ते बोकडे कापतोय. मग मग ही देवी मला काहून मांडायला लागली?
थोडी.
तुम्हाला चांगलं जगवायचं मला वाईट करायला लागली का?
मग पोट फुगत आहे, मग कंबर दुखत आहे, पण
हा, मग तिला संगीत सांभाळायचं ना आपल्याला वाईट करायला लागली की ती देवी. मग माझ्या घरात राहून येते देवी. ते संगीना गुंठा घ्यावा, तिथे गुंठ्यात राहावं.
हो ना.
हा, मग त्या देवीला मग तो आता सांग, मा बापाचा जीव काती येईल मला नऊ महिने झाले, मी वाकडा वाकडी गाड करून चालतोय, नाही तर तुला घराच्या बाहेर फेकून देईन एवढं ध्यान. तर मी कवा शिक जाईन, एक दोन क्वाटरी पेन ती देवी चेंदून चांदून फेकून देईन.
हम्म. बरोबर.
ती नीट केलं तर बरं. आठ दिवसात मला नाही तर ती देवीच्या मायाच्या गाठीत शमणं घालतो त्या
हो ना.
मायच्या भोकात बोला ते देवीच्या वरचा. मला इकडं गाठ माई वाकडी झाली, नऊ महिने झाले आणि देवीचं चाललंय देवी देवी. आता लोक देवी नव्हती कोणती बाई नव्हती. मग आता सांगते देवीला आणि मी असं बो बोलतोय तीन घंटे झाले देवीला भांडतो मी.
हो ना.
हा, मग देवीच का असं मायाच उरावर बसली का हे करते माणसाच्या? कोणाचं नाव घेत नाही, गाव घेत नाही, कुठं गोट करीत नाही, काही कोणत्या गोष्टीचा काहीच समज नाही. आणि देवी माया उरावर बसायला लागली. त्या आठ दिवसात मला आठ दिवसात नीट केलं तर बरं म्हणा, नाही मी देवीला तर पोत्यात भरून फेकून देईन न दिलं एवढं ध्यानात धर म्हणा.
देवीन थोडी तुम्ही खाली केली. हो.
हा, एक फुटू होणार नाही जागेवर. मला एवढं सोपं समजायला लागली काय मला? माझ्याच घरात राहायला लागली, माझ्याच उरावर बसायला लागली.
ठेवतो.
हो.
आत्ता जे काही गलिच्छ भाषण तुम्ही आता ऐकलं असेल, म्हणजे मला काय झालं होतं, मी झोपेत म्हणजे याच्यामध्ये होतो, बेडवर पडलेलो होतो, मी ती सर्व रेकॉर्डिंग ऐकली. काय बोलू आता याच्या विषयी जास्त काही मला बोलता नाही येत, पण मी ज्या बाईच्या घरच्यांनी ही शिवीगाळ केली आहे त्या बाईबद्दल, ती बाई देवीची सेवा करते म्हणून देवीबद्दल मी एवढंच सांगेल, ज्या देवीच्या अवयवाबद्दल तुम्ही शिव्या देताय ना, तुम्हालाही तुमच्या आईने पैदा करताना त्याच अवयवातून अवयवामधून पैदा केलेलं आहे. स्त्री असो, देवी असो, सृष्टीची जगन्माता असो, कामरूप शक्तिपीठामध्ये देवीच्या योनीचीच पूजा होते. प्रत्येक मनुष्य जन्म हा स्त्रीच्या आईच्या योनीतूनच घेतो. परमपूज्य आणि मातृवत्सल्याचं स्थान आहे ती योनी म्हणजे. त्या योनीला फक्त भोगाची वस्तू समजणे, स्वतःच्या कामाचाराची वस्तू समजणे आणि या लायकीमध्ये देवीला काढणे, देवीला शिव्या देणे. मी खालच्या पातळीवर उतरून शिव्या नाही देणार, पण एवढं सांगतो, ही जी भाषा वापरली आहे ज्या कोण्या व्यक्तीनेही, ही व्यक्ती जास्त दिवस चांगल्या हालतीत नाही जाणार. आळ्या पडतील, किडे पडतील, रिकाम्या जागेमध्ये पडतील. ज्या तोंडातून हा शब्द गेला ना त्या तोंडाला लखवा मारेल, करेल ही अंबाबाई. आणि त्या अंबाबाईने करो ना करो, हे माझा टळटळाट आहे, माझ्यासारख्या हजारो लाखो आराध्यांचा, देवी भक्तांचा, शाक्तपंथीयांचा टळटळाट आहे. आमचं दैवत आहे हे. या दैवतावर आम्ही पोट भरतो, ह्या दैवताच्या नावाने आम्ही भीक मागतो, हातात परडी घेऊन आम्ही लोकांना पीठ मीठ मागतो, भिकेवर जगणारे जाते आमच्या आराध्यांची, पीठ मागून खाणारे आहोत आम्ही. आणि जिच्या भरोशावर आम्ही पीठ मागतो तिच्याबद्दल एवढा घाणेरडा शब्द जर वापरत असाल तर हे भोगावं लागेल. गांडे तोंडामध्ये आळ्या पडतील हे बोलणाऱ्यांच्या. यापेक्षा जास्त मी नाही बोलणार. आणि दुसरा विषय, सदर महिलेच्या केसालाही धक्का लागल्यास, तिला कुठल्याही प्रकारे जाच झाल्यास, कायदा हातात घ्यायचं काम जर पडलं तर आता आम्ही घेऊ. नाही भीत मी माझ्या नोकरीला. नोकरी गेली ना माझी शिक्षकाची चालेल, मी मास्तरकीच्या नोकरीच्या भरोशावरती नाही. इकडे मी खडी फोडेल का माझी काय काशी करायची ती करेल, स्वकष्टावरती जगेल. नोकरी गेली तर चालेल, कायदा हातात घ्यायचं काम पडलं ना तर घेईल. चांगल्या गाडीच्या गाड्या भरून माणसं येईल, घराच्या बाहेर ओढून मारायचं काम पडलं ना तेही करेल. अवकातीवर आणायचं नाही. त्या बाईच्या सासरच्या लोकांना सांगतोय, अवकातीवर आणायचं नाही. नावं गावं यासाठी घेत नाही या ठिकाणी की ती सासरवाशी नाही. मी जर या मादरचोदांचे नावं घेतले तिला हे भडवे त्रास देतील. तुम्ही देवीबद्दल एवढ्या खालच्या पातळीवर बोलता तर तुम्ही तुमच्या लेकी बाळे सुनाबद्दल कसे विचार करत असाल? तुमच्या बाई तुमच्या लेकी बाळे सुना सुद्धा भोगवस्तू आहेत हे लक्षात घ्या. हरामखोर माणसं आहात तुम्ही, हरामखोर. माझ्या अंगाचं अवसान गळालंय हो. म्हणजे मी बघा ते ऐकल्यावर सुद्धा कसं तरी झालं होतं. मी चहा पिलो होतो, त्यानंतर पाणी पिलो होतो, आता सुद्धा मी पाणी पिलोय. बाजूला येऊन बसलो इथे देवीच्या मूर्तीच्या जवळ, पण अंगातलं अवसान गेल्यासारखं झालंय. ताकद नाही राहिली. अशी दरवेळेला ताकद असते ना ओरडायची, असं हातपाय लटलट कापतायत माझे. काय बोलू समजत नाहीये मला. हळवा पण आहे मी थोडासा. माझ्या आईबद्दल नाही ऐकून घेऊ शकत. आई आहे ही माझी, नाही ऐकू शकत मी हिच्याबद्दल, नाही ऐकू शकत. खूप मोठे कॉल घ्यायचे राहिलेत आज. हे ऐकलं ना मी जेव्हापासून तेव्हापासून इतके कॉल आले होते, एकही कॉल मी रिटर्न नाही केला कोणाला. इच्छा नाही होऊन राहिली ना जेवायची इच्छा होऊन राहिली ना पाणी प्यायची इच्छा होऊन राहिली. चहासुद्धा तोही हातपाय थरथर कापायला लागले. बहुतेक साखर कमी झाली असेल, शुगर लो झाली असेल म्हणून घेतला. इच्छा नाही होऊन राहिली काही. व्हिडिओला फुल स्टॉप देतो ना. अशा मादरचोद लोकांसोबत कसं वागलं पाहिजे, यांना काय शिक्षा दिली पाहिजे तुम्हीच कळवा. जनता मायबाप हो, तुम्हीच ठरवा. आणि आपल्या या महाराष्ट्रामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आजही लेकीबाळी सुना सुरक्षित आहेत का? तुम्हीच विचार करा. तुमच्यावर सोडतो मी हा प्रश्न. त्याने तर उद्धार केलायच अंबाबाईचा. बंद कर बाबा, व्हिडिओ बंद कर.